जम्मू काश्मीरमध्ये आतंकवाद्यांशी लढताना 3 गोळ्या लागून जखमी झालेला तसेच 2 आतंकवाद्यांचा खात्मा करणारा व मृत्यूच्या दाढेतून परत आलेला नेवासा तालुक्यातील पाचुंदा येथील वीर जवान कृष्णा पोपटराव होंडे यांचे त्यांच्या जन्मगावी म्हणजे पाचुंदा येथे भव्य असे स्वागत करण्यात आले.
तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो तो हिंदुस्तान चले. लगा हाथ के सूरज सुबह निकाला करे, हथेलियों में भरे धूप और उछाल करे. ओ लगा हाथ के सूरज सुबह निकाला करे, हथेलियों में भरे धूप और उजाला करे. उफक पे पाँव रखो और चलो अकड़ के चलो, उफक पे पाँव रखो और चलो अकड़ के चलो, फलक पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो, फलक पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो. तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो तो हिंदुस्तान चले.
जम्मू काश्मीरमध्ये आतंकवाद्यांशी लढताना 3 गोळ्या लागून जखमी झालेला, 2 आतंकवाद्यांचा खात्मा करणारा व मृत्यूच्या दाढेतून परत आलेला नेवासा तालुक्यातील पाचुंदा येथील वीर जवान कृष्णा पोपटराव होंडे यांचे त्यांच्या जन्मगावी पाचुंदा येथे भव्य असे स्वागत करण्यात आले. यावेळी मेजर कृष्णा होंडे यांचे ढोल ताशांच्या गजरात फटाक्यांची आतिषबाजी करत सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. यावेळी परिसरातील पाचुंदा, देडगाव, माका, तेलकुडगाव, महालक्ष्मी हिवरे या गावातील ग्रामस्थ मेजर कृष्णा होंडे यांच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणात जमले होते. यावेळी मिरवणूक मार्गावरील प्रत्येक घरासमोर सडा रांगोळी करण्यात आली होती. तसेच प्रत्येक घरासमोर कृष्णा यांचे औक्षण करून स्वागत करण्यात आले. यावेळी भारत माता की जय, जय जवान जय किसान, मेजर कृष्णा होंडेंचा विजय असो अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला होता. सुमारे 5 तास चाललेल्या या मिरवणुकीत अबाल वृद्धांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला होता. या मिरवणुकीचे रूपांतर पाचुंदा येथील हनुमान मंदिरासमोरील स्वागत सोहळ्यात झाले. या सोहळ्यात मेजर कृष्णा होंडे, त्यांचे सहकारी मेजर अंकुश राऊत व होंडे यांचे वडील पोपटराव होंडे, मातोश्री सुभद्रा होंडे व बंधू तुकाराम होंडे यांचा ग्रामस्थांच्या वतीने व विविध संघटनांच्या वतीने भव्य असा सत्कार करण्यात आला. तसेच यावेळी परिसरातील लष्करात काम करणारे व सेवानिवृत्त लष्करी अधिकारी यांचा गौरव करण्यात आला. या सोहळ्यासाठी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
29 डिसेंबर 2016 रोजी बांदीपुरा जिल्ह्यामध्ये हायजन इलाक्यामध्ये शहागुंड गावामध्ये एक ऑपरेशन आम्ही लॉन्च केलं होतं. त्या ऑपरेशनमध्ये आता 3 आतंकवाद्याशी माझा सामना झाला आणि ते 3 आतंकवादी सामना करताना मला 3 गोळ्या लागल्या. त्याच्यामध्ये मी वाचलो. मला तात्काळ श्रीनगर हॉस्पिटलमध्ये आणलं गेलं आणि तिथून मला रेफर केलं दिल्ली हॉस्पिटलमध्ये RRमध्ये. आणि ते मुठभेड करत असताना मी त्यांच्यावर, त्यांनी जे माझ्याबरोबर फायर केला, मी त्यांना प्रत्युत्तर देत राहिलो आणि त्यांना परतून लावण्यास, त्यांना कंठस्थान घालण्यास मी यशस्वी झालो. कामगिरी केली आहे हीच माझ्या कामगिरीला उत्तेजना देण्यासाठी मी नौसैनिकांना विनंती करतो की त्यांनी बी पुढे येऊन आपल्या भारत मातेचे रक्षण केलं पाहिजे, आपल्या भारत मातेचं नाव उंचावलं पाहिजे. देशासाठी आपले प्राण गमावले तरी चालेल, पण मागं न हटता शत्रूंशी लढत राहिलं पाहिजे आणि मीही ते करणार आहेत. मला नवीन एक जीवन मिळालं तरी मी अजून त्यांच्याशी लढण्यासाठी तयार आहे. आणि एक महिन्यानंतर मी माझ्या गावामध्ये आलो तर मला खूप माझा सत्कार केला, मला खूप अभिमान वाटला. आणि हे सत्काराचा जो केला माझ्यासाठी एवढा मोठा प्रोग्राम ठेवला होता, ते प्रोग्राम जो केला त्याला मी कधीच विसरू शकत नाही. आणि हे एवढ्या गावांचं प्रेम मला खूप म्हणजे मला माझ्याबरोबर खूप प्रेम त्यांनी केलं आहे माझ्यावरती आणि ते प्रेम मला आज दिसून आलं आहे. खूप मी त्यांचा आभारी आहे.
प्रतिनिधी प्रल्हाद एडके, ATV news, Nevasa.
तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो तो हिंदुस्तान चले. लगा हाथ के सूरज सुबह निकाला करे, हथेलियों में भरे धूप और उछाल करे. ओ लगा हाथ के सूरज सुबह निकाला करे, हथेलियों में भरे धूप और उछाल करे. उफक पे पाँव रखो और चलो अकड़ के चलो, उफक पे पाँव रखो और चलो अकड़ के चलो, फलक पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो, फलक पकड़ के उठो और हवा पकड़ के चलो. तुम चलो तो हिंदुस्तान चले, तुम चलो. तो हिंदुस्तान चले.